नमस्कार, मी प्रांजली. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबरला आलेली आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये यंदा दोन सप्टेंबरला वार आहे सोमवार, त्यामुळे या दिवशी ही सोमवती अमावस्या सुद्धा आहे आणि श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावणी सोमवार असल्या कारणाने हे तीन योग जे आहेत ते जुळून आलेले आहेत आणि या पिठोरी अमावस्येला म्हणजे श्रावणी अमावस्येचे जे महत्त्व आहे ते कित्येक पटीनं वाढलं गेलेलं आहे. त्यामुळे या दिवशी तुमच्या पितरांसाठी तर्पण, स्नान, दान, पूजा, विशेष नैवेद्य हे जर आपण या गोष्टी केल्या तर याचं जे फळ आहे ना ते तुम्हाला कित्येक पटीने जास्त मिळतं. आणि या दिवशी पितरांसाठी तर्पण केल्यामुळे पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. त्याचबरोबर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन तुम्ही पिठाचे जे दिवे लावले ते कशा पद्धतीने लावायचे, काय लावायचे, कशासाठी हे पण तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. लावले तरी सुद्धा जी काही निगेटिव्हिटी असते आपल्या घरातील असू द्या, जागेतील, वास्तूतील किंवा तुमच्या आयुष्यातील, ती पूर्णपणे दूर होते. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होते, तुमच्या पितरांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळतो. आणि पिठोरी अमावस्या म्हणजे ज्याला आपण श्रावण अमावस्या म्हणून ओळखतो, तर या दिवशी बैलपोळा सुद्धा साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवसां या दिवशी आपण पितरांसाठी दही भाताचा जो नैवेद्य आहे तो त्यांना अर्पण करू शकतो. बरोबर दुपारी बारा वाजता तुमची जर गच्ची असेल, तुमचं बैठक घर असेल तर तुमच्या गच्चीवर तुम्ही कावळ्यासाठी किंवा तुम्ही फ्लॅटमध्ये राहणार असाल तर तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा कोणत्या खिडकीतून जर कुठे कावळा वगैरे पक्षी येत असतील तर तिथे ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही आपल्या पितरांचं स्मरण करून पितरांसाठी दही भात ठेवू शकता त्यांच्यासाठी, जेणेकरून म्हणजे कावळ्याच्या रूपात असू द्या किंवा कोणत्याही प्राण्याच्या रूपात आपण ठेवलं पितरांचं स्मरण करून आहे, मग ते प्राण्यांनी खाऊ द्यात, कावळ्यांनी खाऊ द्यात, ते आपल्या पितरांना आपण समर्पित केलेलं आहे. त्याच्यामुळे आवर्जून या दिवशी बरोबर दुपारी बारा वाजता आपल्या पितरांसाठी दही भाताचा जो नैवेद्य आहे तो दाखवा. यामुळे तुमच्या पितरांना, तेही तीन पिढ्यांच्या पितरांना सद्गती प्राप्त होते, त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि तीन पिढ्यांच्या पितरांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला मिळतो. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णूंची आराधना केल्याने सुद्धा मोठ्यातील मोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला गंगेत स्नान करण्याला किंवा एखादी पवित्र नदी असेल तर त्या नदीत स्नान करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. पण माझ्यावरूनच मी लक्षात घेऊ शकते की आपल्याला आजकाल ह्या गोष्टी शक्य होत नाहीत. तर अशा वेळेला काय करायचं की सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. गंगाजलची बॉटल पूजा साहित्याच्या दुकानामध्ये अगदी दहा वीस रुपयाला मिळून जाते, ती घरामध्ये आणून ठेवायची आणि जेव्हा असे काही विशेष दिवस, सणवार, अमावस्या, पौर्णिमा असते ना, तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील सर्वांनीच थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. म्हणजे गंगा स्नानाचं जे महत्त्व आहे या दिवशी ते आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगा जल टाकून स्नान केल्याने आपल्याला ते मिळत असतं. या दिवशी शक्य झालं तर पांढरे कपडे घालाय घालण्याचा प्रयत्न करा. या दिवशी पितरांना तर्पण करायचं आहे. पितरांच्या नावाने एखाद्या गरीब व्यक्तीला, गरजू व्यक्तीला किंवा कोणी जर घेणारं नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जे कोणतं मंदिर असेल, कोणत्याही देवी देवताचं मंदिर असू द्या, त्या मंदिरामध्ये तुम्हाला तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करायचं आहे. किंवा हे शक्य नसेल तर आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्या पितरांसाठी आपण शिदा दान करायचा आहे. शिदा म्हणजे काय, तो कसा बनवावा, किती द्यावा याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या पद्धतीने शिदा जर तुम्ही प्रत्येक अमावस्या अमावस्या कमीत कमी पाच अमावस्या आपल्या पितरांचं स्मरण करून दान केलं तर तुमच्या आयुष्यातील कितीतरी ज्या समस्या आहेत ना त्या दूर होतात. स्पेशली ज्यांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहे त्यांनी हे करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. कारण माझ्या जवळच एकांना मी हे सांगितलं होतं आणि अगदी तीन अमावस्या त्यांनी शिदा जो आहे तो दान केला आणि त्यांचे रिपोर्ट जे होते सर्व नॉर्मल होते, तरी सुद्धा गर्भधारणा होत नव्हती. तर तीन अमावस्येमध्ये त्यांना प्रेग्नेन्सी राहिली होती. म्हणून ज्यांना प्रेग्नेन्सीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी हे आवर्जून करू शकता. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिवशंकरांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृत म्हणजे काय, दूध, दही, तूप, मध, साखर आणि हे शक्य नसेल तर फक्त पाणी आणि दुधाने अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर पांढरी फुलं अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचं आहे. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा हा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन लावायचा आहे आणि तिथे ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे तुम्हाला खूप लाभ होईल. संध्याकाळी प्रदोषकाळी जर शिवाची पूजा करून शिवमंदिरामध्ये हा दीप प्रज्वलित केला तर याचे खूप चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. या दिवशी तांब्याचे दान जे आहे ते अवश्य करा, कारण तांब्याचे भांडे दान करणे हे शुभ मानले जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. पांढरे कपडे असतील तर ते घालायचे आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि सूर्याला याने अर्घ्य द्यायचं आहे, सूर्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनाची प्रार्थना करून ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीला म्हणजे सूर्यास्तावेळी प्रदोषकाळी पूजेच्या ठिकाणी आपल्या देवघरासमोर, तुळशीसमोर आणि मुख्य प्रवेशद्वारासमोर तुम्हाला पिठाचे दिवे करून लावायचे आहेत. देवघरासमोर जो आपण रोजचा तेलाचा दिवा लावतो तो तर लावायचाच आहे, पण त्याचबरोबर पिठाचा दिवा सुद्धा बनवायचा आहे, तो लावायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा रोजचा आपण जो दिवा लावतो त्याच्याऐवजी पिठाचा दिवा लावायचा आहे. आणि मुख्य प्रवेशद्वारामध्ये सुद्धा गव्हाच्या पिठाचे दोन दिवे बनवायचे आहेत. म्हणजे मुख्य प्रवेशद्वारामध्ये दोन दिवे, देवाजवळ एक दिवा आणि तुळशीजवळ एक दिवा, या पद्धतीने चार तुम्हाला दिवे बनवायचे आहेत. याच्यामध्ये तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे आणि दोन वातींची लांबकी एक वात करून प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. दोन दिवे जे आहेत मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही साईडला तुम्हाला ठेवायचे आहेत. एक दिवा देवाजवळ आणि एक दिवा तुळशीजवळ, या पद्धतीने असे चार दिवे तुम्हाला या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये लावायचे आहेत. यंदा पिठोरी अमावस्येच्या दिवशी वार सोमवार आहे, त्यामुळे ही सोमवती अमावस्या सुद्धा आहे आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी पिठाचे गोळे करायचे आहेत. गव्हाचं पीठ घ्यायचं, ते पाण्यामध्ये तिंबायचं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं तर थोडीशी तुम्ही साखर सुद्धा टाकू शकता. याचे छोटे छोटे गोळे बनवून तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी आहे, तलाव आहे, ज्याच्यामध्ये मासे आहेत, तर माशांसाठी एकशे आठ गोळे करून तुम्ही टाकू शकता. याच्यामुळे तुम्हाला पितृदोषापासून तर मुक्ती मिळेलच मिळेल, पण तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट, अडचणी, अडथळे येतात ते सुद्धा दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर सोमवती अमावस्या असल्या कारणाने या दिवशी पिंपळ, वड, केळाचं झाड किंवा तुळस यासारख्या वनस्पतींची लागवड करायची असेल तर ती तुम्ही करू शकता, कारण या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे यापैकी कोणतंही एक झाड असेल तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा एखाद्या मंदिराच्या प्रांगणात वगैरे तुम्ही या झाडाची लागवड करून त्याची निगा राखू शकता. जे ते झाड जसं जसं वाढेल तसं तसं तुमची जी प्रगती आहे ती आयुष्यामध्ये होत जाईल आणि यामुळे तुमच्या पितरांचे आशीर्वाद सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. नमस्कार.